स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं अजून एका व्हिडिओवर. जसं की आपण जाणता, या यूट्यूब चॅनलचा उद्देश हा आहे की जे नवीन म्युच्युअल फंड गुंतवणूकदार आहेत किंवा जे नवीन शेअर बाजारात गुंतवणूकदार आहेत त्यांना म्युच्युअल फंडांविषयी साध्या आणि सरळ शब्दांमध्ये माहिती देणं. माझं नाव परेश आहे. मी एक NISM certified आणि AMFI registered mutual fund distributor आणि ॲडवायझर आहे. माझा ARN number आहे 334516. उजव्या बाजूला तुम्हाला एक QR code दिसेल. हा QR code तुम्ही तुमच्या मोबाईल फोननी स्कॅन करून फंड्स बाजार हे ॲप डाउनलोड करू शकता. तिथे रजिस्टर करून तुम्ही म्युच्युअल फंडात गुंतवणूक करू शकता. आजच्या व्हिडिओचा विषय आहे की सिनियर सिटीजन म्हणजे ज्येष्ठ नागरिक यांनी म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक करावी का? या व्हिडिओचा जो टार्गेट सेगमेंट म्हणजे जो ऑडियन्स आहे किंवा जे श्रोतेवर्ग किंवा प्रेक्षक ज्यांना म्हणतात ते साधारणतः मध्यमवर्गीय या लोकांना उद्देशून केलेला हा व्हिडिओ आहे. तर असे लोक, असे श्रोते किंवा असे प्रेक्षक ज्यांनी आतापर्यंत कधीच म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक केली नाहीये आणि जे 60 वर्षांच्या वरती ज्यांचं वय आहे आणि ते एकतर निवृत्त झालेले आहेत किंवा पुढील 2-3 वर्षात निवृत्त होणार आहेत आणि ते विचार करतायत की म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक करावी का. हे सांगण्याचं कारण हे आहे की पुढील आपण जे काही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ते साधारणतः अशाच लोकांना उद्देशून केलेला सल्ला म्हणा किंवा सूचना किंवा ॲडव्हाइस म्हणा इंग्लिशमध्ये, तर ते अशाच लोकांसाठी जे एकदम सुखवस्तू आहे, ज्यांचा स्वतःचा बिझनेस आहे, 60 वर्ष काय 70 काय 80 वर्ष झाली तरी बिझनेस चालूच राहणार आहे, उत्पन्न येतच राहणार आहे, अशा लोकांसाठी कदाचित हा व्हिडिओ उपयुक्त नसेल, पण तरीही त्यातील काही भाग हे या अशा लोकांसाठीच लागू आहेत. मात्र या व्हिडिओचा मुख्य उद्देश साधारणतः पांढरपेशा मध्यमवर्गीय लोक जे म्हणतात तेच आहेत आणि जे असे लोक जे एकतर सध्या निवृत्त झालेले आहेत किंवा पुढील 2 ते 3 वर्षात निवृत्त होणार आहेत आणि ते विचार करतायत की त्यांचं जे काय मागील 30-40 वर्षात सेव्हिंग झालेलं आहे ते त्यांनी कदाचित बँकेच्या फिक्स्ड डिपॉझिटमध्ये ठेवलं असेल किंवा प्रॉव्हिडंट फंड म्हणा, PPF म्हणा, पब्लिक प्रॉव्हिडंट फंडमध्ये त्यांनी गुंतवणूक केली असेल आणि आता त्यांना ती एक रकमी मिळणार आहे निवृत्त झाल्यावर आणि त्या रकमेचा कुठे चांगल्या ठिकाणी निवेश करावा किंवा गुंतवणूक करावी हे ज्यांच्या मनात प्रश्न आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. पुढे जाण्याआधी हा डिस्क्लेमर फार जरुरी आहे आणि या व्हिडिओसाठी तर हा नक्कीच जरुरी आहे. पहिला म्हणजे म्युच्युअल फंडांमधील गुंतवणूक ही जोखमीची असते.
मागील 5, 10, 15 वर्षात किती चांगले रिटर्न्स मिळाले असले लोकांना एखाद्या स्कीममध्ये किंवा म्युच्युअल फंडांमध्ये, तरी पुढील 5, 10, 15 वर्षातसुद्धा असेच रिटर्न येतील याची काहीही शाश्वती किंवा खात्री कोणीही देऊ शकत नाही. तर ज्येष्ठ नागरिक हे जेव्हा गुंतवणुकीविषयी विचार करतात तेव्हा त्यांना भेडसावणाऱ्या काही समस्या आहेत त्या फक्त त्यांनाच भेडसावतात, त्या बाकी कोणाला भेडसावू शकत नाहीत. तर काय कारण आपण बघा, जे यंग इन्व्हेस्टर म्हणजे काय, जे आता 20 ते 50 या वर्षाच्या या वयोगटामध्ये मधील आहेत, तर हे जे गुंतवणूकदार असतात त्यांचं शक्यतो एकतर पगार चालू असतो, पगार नसला तरी त्यांचा काही छोटासा बिझनेस असेल तर त्यांना उत्पन्न येण्याची हमी असते पुढील 10 वर्ष म्हणा, 15 वर्ष म्हणा. तर त्यामुळे ते जास्त रिस्क घेऊ शकतात, जोखीम ते जास्त घेऊ शकतात, ते 100% इक्विटी म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक करू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या गुंतवणुकीवर मिळणाऱ्या परताव्यावरती त्यांचं जीवनमान अवलंबून नसतं, कारण की त्यांचा मुख्य उत्पन्नाचा स्रोत हा अजूनही शाबूत असतो. मात्र जेव्हा तुम्ही 60 किंवा 65 वर्षाचे होता आणि निवृत्त होता त्यावेळेला तुम्हाला काही खास समस्या भेडसावतात. त्यातील पहिली म्हणजे तुमचं भविष्यातील जे उत्पन्न आहे ते एकदम कमी होऊन जातं आणि त्याच्यात पुढे जास्त वाढ होण्याची काहीच शक्यता नसते, बरोबर? कारण की तुम्ही सेवानिवृत्त झाल्यावरती फार फार तर काय तुम्हाला पेन्शन मिळेल किंवा तुम्ही आत्तापर्यंत जी गुंतवणूक केली त्याच्यावरती व्याज जे काय मिळेल तेवढंच. याच्यानंतर तुम्ही काय जॉब चेंज करून पुढच्या दुसऱ्या कंपनीत जा, तिकडे जास्त पगार मिळेल अशी काही स्थिती नसते. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा रिस्क टॉलरन्स हा कमी असतो किंवा असला पाहिजे. याचं कारण हे आहे की उगाच मागील 5 वर्षात लोकांना 20, 25, 30% पर दरवर्षीने परतावा मिळाला असेल आणि या अशा आकड्यांवरती भाळून जाऊन आपण कुठेही उगाच सगळे आपले पैसे गुंतवणं योग्य नाही, कारण की म्युच्युअल फंडांच्या गुंतवणुकीच्या परताव्याची हमी कोणीही देऊ शकत नाही, इव्हन म्युच्युअल फंड कंपनीसुद्धा देऊ शकत नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही 60 वर्ष 65 वर्ष पार करता त्याच्यानंतर जे मेडिकल एक्सपेन्सेस म्हणजे डॉक्टरांचे खर्च म्हणा, दवाखाना, मेडिसिन्स, औषधांचे खर्च, त्याच्यानंतर बऱ्याच चाचण्या असतात, स्कॅन करा, ब्लड टेस्ट, याचे खर्च खूप वाढत जातात आणि त्यामुळे तुम्हाला आपल्या जी गुंतवणुकीची रक्कम आहे त्याच्या सुरक्षितता ही फार महत्त्वाची आहे. त्यावरती तुम्हाला परतावा काय मिळतो हे फारसं महत्त्वाचं नाही. तर आत्ता बाजारात बऱ्याचशा अशा स्कीम आहेत, गव्हर्नमेंट बॅक्ड स्कीम आहेत, जे ज्यांनी गव्हर्नमेंटनी तुम्हाला गॅरंटी दिलेली आहे, सरकारी गॅरंटी असलेल्या खूपशा स्कीम आहेत ज्या फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी आहेत. त्याच्यातल्या दोन स्कीम्स मी इथे लिहिलेल्या आहेत. अजून पण बऱ्याच स्कीम असतील ज्या तुम्हाला पण माहिती असतील. स्पेशली जे आता हे बघतायत, जे 60 किंवा 65 वर्षाचे आहेत, त्यांना नक्कीच याच्यापेक्षा जास्त माहिती असेल. तर पहिली म्हणजे सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम. ही प्रत्येक नॅशनलाइज बँक म्हणजे राष्ट्रीयकृत बँक ही प्रत्येक बँक ही सेवा देत असते. तर ते 60 वर्ष वयावरील नागरिकांसाठीच ही स्कीम उपलब्ध आहे. त्याच्यात तुम्ही जास्तीत जास्त 30 लाखापर्यंत गुंतवणूक करू शकता आणि सध्याचा त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे व्याजदर हा 8.2% आहे आणि याचा टेन्युअर 5 वर्षाचं असतं आणि इंटरेस्ट टॅक्सेबल असतो. 5 वर्षानंतर सुद्धा हे एक्सटेंड करता येतं, मात्र त्यावेळेस जो काय व्याजदर ॲप्लिकेबल असेल तोच तुम्हाला दिला जाईल. दुसरी आहे म्हणजे post office monthly income scheme. याच्यात तुम्ही जास्तीत जास्त 9 लाख गुंतवणूक करू शकता किंवा जर जॉईंट अकाउंट ओपन केला म्हणजे तुम्ही आणि तुमच्या पतीनी किंवा पत्नीने, तर 15 लाखापर्यंत तुम्ही याच्यात गुंतवणूक करू शकता. सध्या याचा गॅरंटीड इंटरेस्ट रेट आहे 7.4%. आता हे लक्षात ठेवलं पाहिजे, हे जे मी तुम्हाला सांगितलं या दोन्ही गुंतवणूक योजनांबद्दल ते आत्ता व्हॅलिड आहे. म्हणजे हा व्हिडिओ आता 17 ऑगस्ट 2025 या दिवशी रेकॉर्ड केला आहे. या दिवशी या सगळ्या गोष्टी वैध आहेत. या योजनेच्या बऱ्याच ज्या काही अटी आहेत किंवा जो व्याजदर आहे तो बदलत राहतो गव्हर्नमेंटच्या उद्देशानुसार. पण सध्या तरी या दोन चांगल्या गुंतवणूक योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी उपलब्ध आहेत. पण एक लक्षात आपल्याला घेतलं पाहिजे की inflation is the hidden tax अशी एक म्हण आहे इंग्रजीमध्ये किंवा फायनान्शियल सर्कल्समध्ये. याचा अर्थ काय की महागाई हा एक छुपा कर आहे. आपल्याला तो दिसत नाही कारण की तो डायरेक्ट डिडक्ट होत नाही. आपल्याला कसं आता समजा तुमची सॅलरी स्लिप बघितली तर तुम्हाला तुमची सॅलरी दिसेल, त्याच्यानंतर डिडक्शन टॅक्स मायनस टॅक्स आणि त्याच्यानंतर नेट असं असतं. पण इन्फ्लेशन हा असा आहे जिथे त्याचं डिडक्शन कुठेही पेपरवरती येत नाही, तो छुपा कर आहे. का? कारण की हळूहळू वस्तूंच्या किमती वाढत जातात, ते तुम्हाला कळत नाहीत. आणि आत्ता तुमच्या हातात समजा 25,000 रुपये असले तर त्याची किंमत 5 वर्षानंतर तीच किंमत राहणार नाही. कारण की आत्ता 25,000 तुम्ही त्या जेवढ्या गोष्टी किंवा जेवढ्या वस्तू खरेदी करू शकाल, 5 वर्षांनी तुम्ही तेवढ्याच वस्तू खरेदी नाही करू शकणार, त्याच्यापेक्षा कमी खरेदी करू शकाल. म्हणून महागाईला छुपा कर म्हटलं जातं. तर आता बघा, हे एक टेबल मी तुम्हाला दाखवतोय. समजा तुमच्याकडे आता गुंतवणुकीसाठी 50 लाख रुपये आहेत. आता तुम्ही निवृत्त झालेला आहात आणि सगळं प्रॉव्हिडंट फंड, बाकीच्या काही गुंतवणुकी असतील, बँकेतल्या गुंतवणुकी म्हणा, फिक्स्ड डिपॉझिट म्हणा, सगळे मिळून तुमच्याकडे 50 लाख रुपये आहेत. आणि समजा तुम्ही एखाद्या गव्हर्नमेंट बँक स्कीममध्ये तुम्ही योजनेमध्ये तुम्ही गुंतवणूक केली, ज्या मागच्या स्लाइडमध्ये मी तुम्हाला दाखवल्या, तर पकडून चला की त्याचा व्याजदर हा 7.5% आहे, 7.5% आहे. तो थोडा जास्तच असेल आणि आता आपण बघायला गेलो तर 8.4% आणि 7.4% असा तो दर होता. मात्र लक्षात ठेवा की हे दर एका लांब कालावधीमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर ते कमी कमीच होत जाणार आहे. एक चांगलं उदाहरण आहे पब्लिक प्रॉव्हिडंट फंड. जर तुम्हाला माहिती असेल तर त्याचे दरसुद्धा, तर जो ही सुद्धा गव्हर्नमेंट बॅक्ड म्हणजे सरकारी योजनाच आहे आणि त्याचे दर जर तुम्ही बघितले, आता मी जेव्हा गुंतवणुकीला सुरुवात केली, फार पूर्वीची गोष्ट नाही, एक 15-16 वर्षापूर्वीची गोष्ट असेल, 8.5% त्याचा व्याजदर होता. तो आता 15 वर्षात घटून घटून म्हणजे कमी होऊन होऊन 7.1 पर्सेंटवरती आला आहे. तर या बाकीच्या योजनांचं सुद्धा तसंच होऊ शकतं म्हणजे होईल याची गॅरंटी नाही, पण बहुतेक जर तुम्ही ट्रेंड बघायला गेलात तर असंच आहे की ज्या काही सरकारी योजना आहेत जिकडे तुम्हाला निश्चित परतावा मिळतोय त्यांचा जो व्याजदर आहे तो कमी कमी होत चाललेला आहे. तर परत येऊया या उदाहरणाकडे. आपण 2025 मध्ये आहोत आणि समजा तुमचा जो मंथली खर्च आहे, दरमहा जो खर्च आहे, तुम्ही 25,000 रुपये लागतात तुम्हाला, ठीक आहे, आणि तुमच्याकडे गुंतवणुकीसाठी 50 लाख रुपये आहेत, तुम्ही ते एखाद्या सरकारी योजनेमध्ये गुंतवले आणि समजा त्याचा व्याजदर 7.5% आहे. तर या दृष्टीने तुमचं जे दरमहा इंटरेस्ट इन्कम म्हणजे जे व्याजाद्वारे जे तुम्हाला उत्पन्न येते ते येतं तुम्हाला 31,250. याचा अर्थ काय की आत्ता सध्या तुमचं भागून जाईल. समजा तुमचा 25,000 आहे महिन्याचा खर्च आणि तुम्हाला इंटरेस्ट उत्पन्न मिळतंय 31,250, म्हणजे आत्ता तुमचं भागून जाईल. पण आपण जर लांब काळचा विचार केला, समजा आपण 2035 म्हणजे 10 वर्षानंतरचा विचार केला, तर हे बघा इन्फ्लेशन म्हणजे महागाई ही 5% जर आपण वाढते असं मानून चाललो तर जे मंथली एक्सपेन्सेस आहेत, हा जो कॉलम मी तुम्हाला हायलाईट केला आहे आता लाल चौकटीमध्ये, तर 25,000चं आजचं जे तुम्हाला महिन्याचा खर्च आहे तो जाईल 40,722 पर्यंत अंदाज आहे, एक्झॅक्टली नाही, हा एक अंदाज आहे. पण 5% जर तुम्ही महागाई पकडली तर तुमचा 10 वर्षांनी महिन्याचा खर्च होणार आहे 40,722. मात्र हे जे तुम्ही 50 लाख गुंतवलेले आहे त्याच्यावरती तुम्हाला 7.5%नेच परतावा मिळणार आहे. त्यामुळे तुमचं व्याजाद्वारे जे महिन्याचं उत्पन्न येते ते 31,250 येते. म्हणजे व्याजाद्वारे जे उत्पन्न येते त्यात तुम्ही तुमचा महिन्याचा खर्च भागू शकत नाही 10 वर्षानंतर. जर हे तुमचं इक्वेशन असलं, म्हणजे आत्ता समजा महिन्याचा 25,000 जर तुमचा खर्च असला, आता तुम्ही स्वतःचं कॅल्क्युलेशन करू शकता. एक तुमच्याकडे कदाचित 50 लाखापेक्षा जास्त रक्कम असेल किंवा कमी असेल, किंवा तुमचं मंथली एक्सपेन्स महिन्याचं जे खर्च असेल ते जास्त असेल किंवा कमी असेल, मात्र तुम्ही हे जे कॅल्क्युलेशन आहे ते तुम्ही स्वतः करू शकता. एक पकडून झाला की इन्फ्लेशन तुम्हाला 5% घ्यावंच लागेल, कारण की मागील एक 10 वर्षाचा जर आपण इतिहास बघितला भारतातला तर इन्फ्लेशन किंवा महागाई जी आहे त्याचा दर अराउंड 5 ते 6% राहिलेला आहे. आत्ता सध्या तो थोडा कमी आला आहे 2-2.5%, पण भविष्यात काही गॅरंटी नाही, आपण 5%च पकडून जायला हवं महागाईचा जो दर आहे तो. आणि तेच समजा इन्फ्लेशन फारच उसळलं तर ते 5 वरून 7% सुद्धा जाऊ शकतं. आणि जर ते 7% गेलं तर तुमचा जो महिन्याचा खर्च आत्ता सध्या तुम्ही 25,000 रुपयात भागू शकताय तोच तेवढाच खर्च भागवण्यासाठी किंवा तेवढ्याच तुम्हाला वस्तू किंवा सेवा उपलब्ध पाहिजे असतील तर त्यासाठी तुम्हाला जवळपास 49,000 रुपये मोजावे लागतील. तर याचा अर्थ हा आहे की fixed interest rate investment options provide security of capital. या गव्हर्नमेंट स्कीमचं सर्वात चांगलं हे काय की तुम्ही जेवढे पैसे त्याच्यात गुंतवलेले आहेत ते सुरक्षित असतात. 50 लाख रुपये समजा तुम्ही एखाद्या सरकारी योजनेत गुंतवले तर ते 50 लाख तुम्हाला नक्कीच परत मिळणार आहेत आणि त्याच्यावरचा जो काही इंटरेस्ट असेल तो सुद्धा तुम्हाला मिळणारच आहे, याची गॅरंटी असते. बाजारात काही होऊ दे, शेअर बाजार उसळू दे किंवा कोसळू दे, या योजनांना त्याचा काही फरक पडत नाही. मात्र ते तुम्हाला महागाईपासून संरक्षण देत नाही. ठीक आहे, तर याच्यासाठी तुम्हाला इक्विटीमध्ये जावंच लागतं, कारण की इक्विटीनी इतिहासात म्हणजे हिस्टॉरिकली इक्विटीनीच महागाईला मात दिलेली आहे जर तुम्ही रेट ऑफ रिटर्न पाहायला गेलात तर. मात्र या ठिकाणी दोन गोष्टी लक्षात ठेवणं फार जरुरी आहे की म्युच्युअल फंडांमधील गुंतवणूक ही तुम्ही त्या गव्हर्नमेंट बॅक स्कीममध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर करायची आहे. It should be after investing in government backed fixed interest schemes. म्हणजे तुमचं जे काय तुमची गुंतवणूक योग्य रक्कम असेल, 30 लाख म्हणा, 40 लाख म्हणा, 50 लाख म्हणा, कदाचित 1 करोड 2 करोड सुद्धा असू शकेल, तर त्याच्यातील बराचसा भाग हा तुम्हाला या सरकारी योजनांमध्ये गुंतवायचा आहे, कारण की त्या त्या योजना तुम्हाला सेफ्टी देतात. तुम्हाला माहिती आहे की जे काय तुम्ही गुंतवाल तेवढे तुम्हाला परत मिळणार आहे, जे काय ते व्याज सांगतायत तेवढं तुम्हाला मिळणारच आहे. शेअर बाजाराची परिस्थिती काही असू दे, त्याच्याने काही फरक पडत नाही. मात्र थोडासा भाग तुम्हाला म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक करणं जरुरी आहे, कारण की तुम्हाला महागाईवरती मात करायची आहे. आणि हा जो भाग आहे जो तुम्ही म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक करत आहात त्यामध्ये तुम्ही कुठल्या स्कीममध्ये जावे, तर बऱ्याचशा स्कीम आहेत. या चॅनलवरती आपण खूपशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम्स किंवा योजनांची माहिती घेतली. तर एक हायब्रिड कॅटेगरी असते म्युच्युअल फंडांमध्ये. हायब्रिड कॅटेगरीचा मतलब काय, अर्थ काय की त्याच्यात फक्त इक्विटीमध्ये गुंतवणूक नाही केली जात, तर इक्विटी आणि डेट या दोघांमध्ये गुंतवणूक केली जाते. तर आता या हायब्रिड फंडांचे पण वेगवेगळे प्रकार आहेत, aggressive hybrid, balance hybrid, conservative hybrid. तर आता समजा तुम्ही 100 रुपये एखाद्या हायब्रिड योजनेमध्ये गुंतवणूक केली तर कदाचित त्यातील 50 रुपये ते फंड मॅनेजर असतील ते इक्विटीमध्ये गुंतवणूक करतील आणि बाकीचे 50 रुपये ते डेटमध्ये गुंतवणूक करतील. तर हे जे इक्विटी आणि डेटचं पर्सेंटेज असतं ते बदलत राहतं आणि त्या बदलत राहणाऱ्या पर्सेंटेजनुसार या वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत. तर आता याच्यात आपण जास्त घुसू शकत नाही, मात्र एवढं लक्षात ठेवा की तुम्हाला एका चांगल्या म्युच्युअल फंड सल्लागाराची, गुंतवणूक सल्लागाराची अत्यंत आवश्यकता आहे. जर तुम्हाला म्युच्युअल फंडांविषयी माहिती नाही आहे आणि तुम्ही रिटायर आहात आणि तुम्ही म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक करताय, उगाच कुठेतरी काहीतरी पेपरमध्ये वाचलं किंवा न्यूज चॅनलवरती ऐकलं किंवा एखादी ॲडव्हर्टाइजमेंट वाचली आणि लगेच गुंतवणूक केली असं करू नये. जर तुम्हाला शेअर बाजाराची माहिती नसेल, म्युच्युअल फंडांची माहिती नसेल आणि तुम्ही आपलं स्वतःचं जे निवृत्ती वेतन आहे म्हणा किंवा निवृत्तीची जी रक्कम आहे ती गुंतवणूक करणार असाल तर तुम्हाला एखाद्या चांगल्या गुंतवणूक सल्लागाराची नितांत आवश्यकता आहे. तर हा जो 10 इयर रिटर्न आता मी हायलाईट केलेला आहे, तर या सगळ्या स्कीमचा तुम्हाला 10 इयरचाच रिटर्न, 10 वर्षाचाच रिटर्न पाहावा लागेल. 1, 3 आणि 5 वर्षाचे किती रिटर्न मिळाले त्याच्यावरती तुम्ही निर्णय घेऊ नये. जरी मागील 10 वर्षांच्या परताव्याची काही गॅरंटी नसली की पुढील 10 वर्षात सुद्धा तो तसाच राहील, तरी एक लॉंग टर्म इकडे तुम्हाला ओरिएंटेशन किंवा लॉंग टर्म दूरदृष्टी इथे ठेवणं जरुरी आहे. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर तुम्हाला हाय रिस्क कॅटेगरीज म्हणजे small cap mutual fund, mid cap mutual fund या पूर्णपणे अवॉइड, म्हणजे या कॅटेगरीकडे तुम्ही पाहूसुद्धा नाही असं माझं स्पष्ट मत आहे. याचं कारण हेच आहे की या कॅटेगरी ज्या आहेत, आता आपण या चॅनलवरती स्मॉल कॅप म्युच्युअल फंड या कॅटेगरीविषयी एक व्हिडिओ बनवला होता. जर तुम्ही तो पाहिला नसेल तर मी तुम्हाला सांगतो की तुम्ही तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की या कॅटेगरी स्मॉल कॅप कॅटेगरीला हाय रिस्क का मानलं जातं. आणि खाली जर तुम्ही बघितलं तर SEBI ask mutual funds why elderly citizens were sold small cap schemes, हे मार्च 2024ची न्यूज आहे. सेबी हे सरकारी नियंत्रक आहे जे भांडवल बाजाराचं ते नियंत्रण करतं, ही संस्था आहे. आणि त्यांनी म्युच्युअल फंड कंपन्यांना विचारलं की तुम्ही किंवा तुमचे जे काही ॲडवायझर्स आहेत, सल्लागार आहेत, त्यांनी एवढ्या वयोवृद्ध लोकांना एवढी हाय रिस्क स्कीम का आणि कशी विकली? तर मी जेव्हा सांगतोय तुम्हाला की जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर तुम्ही स्मॉल कॅप आणि मिड कॅप याच्यामध्ये गुंतवणूक करू नये, तर ते माझं वैयक्तिक मत नाही, तर इव्हन जे गव्हर्नमेंट एजन्सी आहे, सरकारी नियंत्रक जे आहे त्यांचं सुद्धा कदाचित तसंच मत आहे. त्याच्याशिवाय त्यांनी हे असे प्रश्न म्युच्युअल फंड कंपन्यांना विचारले नसते. तर ठीक आहे, समजा तुम्ही सेवानिवृत्त असाल आणि तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल, ओके, कदाचित तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स आहे, कदाचित तुमची चांगली इस्टेट झालेली आहे, 2-3 फ्लॅट आहेत मुंबई किंवा दिल्लीसारख्या शहरामध्ये, तर ठीक आहे, तुमची जी रिस्क म्हणजे जोखीम घेण्याची क्षमता आहे ती थोडी जास्त होते. मात्र तरीसुद्धा तुम्ही शक्यतो लार्ज कॅप किंवा फ्लेक्सी कॅप या दोन कॅटेगरीमध्येच आपले पैसे गुंतवावेत असं माझं मत आहे. प्रत्येकाचे याविषयी वेगवेगळे मतप्रवाह असू शकतील. अजून कुठले गुंतवणूकदार सॉरी गुंतवणूक सल्लागार असतील त्यांना वाटत असेल नाही नाही हे फारच कन्झर्वेटिव्ह आहेत किंवा हे फारच घाबरटासारखे सल्ले देत आहेत, असं नसतं. हे बघा, शेअर बाजार जो आहे तो भल्या भल्यांना समजला नाहीये. त्यामुळे आणि 60 वर्षानंतर जर तुम्ही गुंतवणूक करत असाल, 65 वर्षानंतर जर गुंतवणूक करत असाल तर माझ्या मते तुम्हाला पीस ऑफ माइंड म्हणजे मानसिकदृष्ट्या तुम्ही सुरक्षित असणं जरुरी आहे. हे फारसं जरुरी नाही की तुम्हाला परतावा किती मिळतोय. उगाच 4-5% जास्त परतावा मिळतोय म्हणून उगाच जास्त रिस्क घेण्यात अर्थ नाही. तुम्ही इक्विटीमध्ये येणं जरुरी आहे, मात्र याचा अर्थ असा नाही की तुम्ही एकदमच फार जोखमीची एखादी स्कीम घ्या. तर माझ्या मते एक लार्ज कॅप ही कॅटेगरी किंवा फ्लेक्सी कॅप ही कॅटेगरी, जर तुमची स्थिती, आर्थिक स्थिती चांगली असेल निवृत्तीनंतर आणि तुम्हाला पेन्शन असेल तर कदाचित तुम्ही प्युअर इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणुकीचा विचार करू शकता. फ्लेक्सी कॅप फंडवरती या कॅटेगरीवरती मी एक व्हिडिओ या चॅनलवरती आधीच बनवला होता, तुम्ही तो पाहावा म्हणजे तुम्हाला कळेल ही कॅटेगरी काय आहे. आणि तुम्ही कुठल्याही म्युच्युअल फंडमध्ये जा, जर प्युअर इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये जर तुम्ही गुंतवणूक करत असाल तर मंथली किंवा वीकली सिप म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन या पर्यायाचा वापर करावा असं माझं मत आहे. एकदम समजा तुमच्याकडे 10 लाख रुपये समजा म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणुकीसाठी असले, बाकीचे 30-40 लाख तुम्ही सरकारी योजनांमध्ये टाकले आणि तुम्हाला माहीत वाटतंय की 10-15 लाख आता मी म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणुकीची जोखीम घेऊ शकतो, तर ते एकत्र टाकू नये असं माझं मत आहे. याच्याविषयी सुद्धा दोन मतं प्रवाह आहेत, कोणी बरोबर नाही आहे, कोणी चूक नाही आहे. मात्र शक्यतो सिप म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनच्या मार्गाने गेलेलं बरं आहे, सगळे पैसे एकत्र गुंतवणूक करण्यापेक्षा. तर आता हा मी एक सिम्पल छोटंसं उदाहरण घेतलेलं आहे, ठीक आहे. आता लक्षात ठेवा, हे फक्त उदाहरणासाठी दिलेलं आहे, तुम्ही हे असंच करावं असं नाही, हे तुम्हाला फक्त थोडं समजावून देण्यासाठी मी घेतलेलं आहे. तर समजा एक 60 वर्षाचा ओल्ड, 60 वर्षे वयाचा जो आत्ताच रिटायर झालेला आहे किंवा पुढील 1-2 वर्षात रिटायर होतोय असा एखादा माणूस आहे आणि त्याच्याकडे 30 लाख रुपये गुंतवणुकीसाठी आहे टोटल, म्हणजे पूर्णपणे. आत्तापर्यंत त्यांनी मागील 30-40 वर्ष जी काही नोकरी केली त्याच्यात सगळे जाऊन त्याच्याकडे जे काही बँक फिक्स डिपॉझिट म्हणा किंवा सेव्हिंग्ज बँक किंवा अजून कुठे प्रॉव्हिडंट फंड या सगळ्याचे मिळून 30 लाख रुपये त्याच्याकडे आहेत. तर त्यांनी कसे गुंतवावे? तर हे एक जस्ट उदाहरणासाठी मी दिलेलं आहे. तर एक 70% जे आहे ते तुम्ही ज्या सरकारी योजनांमध्ये गुंतवा आणि 30% तुम्ही म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणुकीची जोखीम घेऊ शकता. आता हे 70-30 मी म्हणजे 70% आणि 30% हा जो मी स्प्लिट दिलेला आहे तो एक उदाहरणासाठी दिलेला आहे. समजा तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल तर तुम्ही 60-40 पण करू शकता, म्हणजे 60% गव्हर्नमेंट स्कीम्समध्ये आणि 40% म्युच्युअल फंडांमध्ये, 50% गव्हर्नमेंट स्कीममध्ये, 50% म्युच्युअल फंडांमध्ये असं सुद्धा करू शकता जर तुमची आर्थिक स्थिती खूपच चांगली असेल. पण तरी एका सर्वसाधारण मध्यमवर्गीय माणसासाठी ज्याच्याकडे काही फारशी संपत्ती निर्मिती झाली नाही अशासाठी मी हे उदाहरण दिलेलं आहे. तर 30 लाखातले 70% म्हणजे 20 ते 22 लाख तुम्ही गव्हर्नमेंट स्कीम्समध्ये टाकू शकता आणि जर आपण 7.5% व्याजदर पकडला तर 13,000 रुपये महिना तुम्हाला त्या गव्हर्नमेंट योजनांमधून उत्पन्न मिळेल. आणि बाकीचे 30% जे तुम्ही म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवताय आणि ते शक्यतो माझ्या मताप्रमाणे तुम्ही हायब्रिड किंवा लार्ज कॅपमध्येच या स्कीम्समध्येच गुंतवावे, तर त्यातून तुम्हाला 8 ते 10 हजार रुपयाचा परतावा मिळू शकतो लाँग टर्म, म्हणजे लगेच मिळणार नाही, एक 3-4 वर्षे गुंतवणूक ठेवल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला 8 ते 10 हजार परतावा मिळू शकतो. आणि दुसरी गोष्ट लक्षात घेणं जरुरी आहे की हा गॅरंटीड नाही आहे. मी हायलाईट केलं आहे प्रत्येक स्लाईडवरती, खाली डिस्क्लेमर आहे, तरी मी तुम्हाला सांगतोय कारण की हे फार महत्त्वाचं आहे. ठीक आहे. तर सगळं जर नीट गेलं, मार्केट शेअर बाजार जर ठीक राहिला, जास्त त्याच्यात पडझड झाली नाही, तर एक गुंतवणूक केल्यानंतर 3 ते 4 वर्षांनी तुमचं टोटल जे महिन्याचं उत्पन्न असेल गुंतवणुकीच्या द्वारे सरकारी योजना आणि म्युच्युअल फंड ते अराउंड 20 ते 23 हजार रुपये महिन्याचं येऊ शकतं. आणि तुम्ही जे गुंतवलेत पैसे ते गव्हर्नमेंट स्कीममध्ये, सरकारी योजनामध्ये जेवढे गुंतवलेत 20-22 ते तर आहेतच, ठीक आहे, ते तर तसेच राहणार, ते तुम्ही केव्हाही काढून घेऊ शकता. आणि म्युच्युअल फंडांमध्ये सुद्धा असंच मानलं गेलं, जर 5 वर्षांनी जर तुम्ही बघायला गेलात तर 8 ते 10 लाख जे तुम्ही गुंतवलेले आहेत ते शक्यतो तसेच असतील आणि त्याच्यावरती जो तुम्हाला नफा मिळतो तो तुम्ही हळूहळू काढून घेऊ शकता. याची काही खात्री नाही, मात्र मागील 10-15 वर्षाचा जर आपण अभ्यास केला आणि समजून चाललं की पुढील 10-15 वर्षात काही जास्त अडचणी येणार नाहीत भारतासमोर, भारतीय अर्थव्यवस्थेसमोर, तर हे जे मी कॅल्क्युलेशन केलेलं आहे ते बरोबर येऊ शकतं किंवा सध्या त्या आसपास 20 ते 23 हजारचा तुम्हाला दरमहा तुमच्या गुंतवणुकीवर परतावा किंवा उत्पन्न येऊ शकतं. तरी ज्या याच्यात जे म्युच्युअल फंडाची, मी परत एकदा सांगतोय, जे म्युच्युअल फंडाचं कॅल्क्युलेशन आहे त्याच्यात काहीही गॅरंटी नाही, त्याची काही खात्री नाही आहे. आता एक इथे अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जेव्हा आपण मागच्या स्लाईडवरती बघितलं की तुम्हाला म्युच्युअल फंडांमधून किती एक 5 ते 8 हजार म्हणा दरमहा उत्पन्न येऊ शकतं थोड्या लॉंग टर्म नंतर. तर याचा अर्थ असा नाही की ती ऑटोमॅटिकली येणार. हे बाकी जे सरकारी योजना म्हणा किंवा बँक डिपॉझिट म्हणा किंवा सेव्हिंग्ज बँक म्हणा, तिकडे तुमचं जे व्याज उत्पन्न असतं, व्याज मिळत असतं, ते ऑटोमॅटिकली तुमच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट होतं. जसं तुम्ही सांगता तुम्हाला क्वार्टरली पाहिजे असेल तर क्वार्टरली होतं, सेमी ॲन्युअली पाहिजे असेल तर दर 6 महिन्यांनी होतं, ॲन्युअली पाहिजे असेल तर दर वर्षांनी होतं. म्युच्युअल फंडांमध्ये असं नसतं, त्याच्यामध्ये तुम्हाला काढून घ्यावे लागतात ते पैसे, म्हणजे तुम्हाला ऑर्डर प्लेस करावे लागतात. तर यात हे दरमहा तुम्हाला ऑर्डर प्लेस करावी लागू नये किंवा दरमहा तुम्हाला तुमच्या ॲडवायझरला कॉन्टॅक्ट करून सांगावं लागू नये की बाबा मला एवढे पैसे काढायचे आहेत, एवढे पैसे काढायचे आहेत. तर त्याच्यासाठी एक ऑप्शन येतं, ते म्हणजे SWP. त्याचा अर्थ आहे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. याचा अर्थ काय, समजा तुम्ही आत्ता ओके 10 लाख तुम्ही गुंतवले असतील म्युच्युअल फंड योजनांमध्ये, तर 2-3 वर्षांनी तुम्ही सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन चालू करायचा. त्याच्यात तुम्ही सांगायचं की दरमहा पकडून चाला की एक 10,000 रुपये मला ऑटोमॅटिकली बँक अकाउंटमध्ये यायला पाहिजेत. तर तुमची गुंतवलेले 10 लाख रुपये आणि त्याचे जी काय गुंतवणूक वाढ झाली असेल त्याच्यामधनं ते दरमहा 10,000 रुपयाचे युनिट्स रिडीम करून तुम्हाला 10,000 रुपये उत्पन्न येत राहील. बाकीचे पैसे बाजारामध्ये तसेच राहतील, ते वाढत राहतील किंवा कमी होत राहतील, बाजाराच्या याच्यावरती आहे. मात्र हे लक्षात ठेवा की SWP हा काय फॉरेवर नसतो, म्हणजे ते काय चालूच राहील असं नाही. जोपर्यंत तुमची रक्कम आहे, जोपर्यंत ते दरमहा त्याच्यातले 10,000 म्हणा, 5,000 म्हणा काढून जोपर्यंत ते काहीतरी रक्कम उरते बाजारात तोपर्यंतच ते येत राहतील. मात्र हा एक चांगला ऑप्शन आहे आणि याच्यावरती बरेच चांगले प्लॅन्स उपलब्ध आहेत. आत्ता या व्हिडिओमध्ये मी या ऑप्शनमध्ये जाणार नाही, कदाचित मी नंतरसुद्धा याच्यावरती एक व्हिडिओ बनेन. मात्र लक्षात ठेवा की SWP हाच एक चांगला उपाय आहे किंवा पर्याय आहे तुम्हाला जर म्युच्युअल फंडांपासून मंथली दरमहा उत्पन्न पाहिजे असेल तर. तर ही समरी आहे, म्हणजे सारांश आहे. पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्ही सिनियर सिटीजन असाल, ज्येष्ठ नागरिक असाल आणि तुम्हाला गुंतवणुकीविषयी जास्त काही माहिती नसेल तर तुम्हाला म्युच्युअल फंड गुंतवणूक सल्लागाराला भेटणं फार जरुरी आहे. दुसरी गोष्ट, ते तुम्हाला ज्या काही स्कीमचे ऑप्शन देतील लगेच त्याच्यात गुंतवणूक करू नका. घरी या, त्या स्कीमविषयी माहिती घ्या, वेबसाईटवरती जा, म्युच्युअल फंड कंपनीच्या वेबसाईटवरती जा, स्कीमचं पास्ट परफॉर्मन्स बघा, त्यांचं गुंतवणुकीचं त्यांचं काय फ्रेमवर्क काय ते तुम्हाला कळतंय का पहा. जर तुम्हाला वाटत असेल ही चांगली आहे स्कीम किंवा तुमच्या जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार ती स्कीम असेल तर ती घ्या. तिसरं म्हणजे तुमचे जे काही सगळे गुंतवणुकी पश्चात आलेले पैसे असतील, निवृत्ती पश्चात आले, सॉरी, निवृत्ती पश्चात आलेले पैसे असतील, प्रॉव्हिडंट फंड म्हणा किंवा अजून काही म्हणा, तर ते सगळेच्या सगळे तुम्ही म्युच्युअल फंडांमध्ये अजिबात गुंतवू नयेत. जसं मी सांगितलं, जास्तीत जास्त पोर्शन तुम्हाला सिक्युअर ठेवायचा आहे. थोडं व्याज कमी मिळालं तरी चालेल, मात्र तो पोर्शन तुम्हाला सरकारी योजनांमध्येच गुंतवायचा आहे. बाकीचा पोर्शन तुम्ही म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक करू शकता. मात्र हे पकडून चला की जे पैसे तुम्ही म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणार आहात ते तेवढेच असले पाहिजेत जे तुम्हाला शक्यतो पुढील 5 ते 7 वर्षात त्यांची गरज पडणार नाही. चौथा पॉईंट म्हणजे तुम्हाला कन्झर्वेटिव्ह, म्हणजे तुम्हाला थोडंसं काय म्हणतात आता कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टरला मराठी शब्द काय म्हणणार की सावध, तुम्ही सावध गुंतवणूकदार असणं जरुरी आहे. उगाच 3-4% जास्त रिटर्न मिळतोय म्हणून कुठल्या एकदम हाय रिस्क स्कीममध्ये गुंतवणूक करणं टाळा. हायब्रिड किंवा लार्ज कॅप किंवा जास्तीत जास्त फ्लेक्सी कॅप, त्याच्या पुढे अजून तुम्ही कुठली कॅटेगरी पाहू नये असं माझं मत आहे.
आता जर तुम्ही नवीन इन्व्हेस्टर असाल म्युच्युअल फंडांमध्ये तर तुमच्यासाठी खुशखबरी आहे की ही पूर्णपणे ऑनलाईन प्रोसेस आहे. इथे तुम्हाला कुठेही काही फॉर्म भरायचा नाही आहे का झेरॉक्स कॉपीज द्यायच्या नाही आहेत का पासपोर्ट साईज फोटो कुठे चिकटवायचा नाही आहे. तुम्हाला फक्त तीन गोष्टी लागतात, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुमचा कॅन्सल चेक. ज्या बँक अकाउंटमधून तुमचे म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक होणार असेल त्या बँक अकाउंटच्या चेकचा कॅन्सल करून फोटो घ्यायचा असतो. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा QR code scan करायचा आहे, फंड्स बाजार ॲप डाउनलोड करायचा आहे किंवा समजा तुम्हाला ॲपद्वारे करायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही फंड्स बाजार वेबसाईटवरती जायचं आहे. तिकडे तुम्हाला तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि ईमेल या तीन गोष्टी टाकाव्या लागतील. त्या सबमिट केल्यानंतर तुम्हाला दोन OTP येतील. एक येईल तुमच्या मोबाईल नंबरवरती, दुसरा येईल तुमच्या ईमेल IDवरती. ते दोन्ही OTP तुम्ही एंटर केलेत की तुमचा ईमेल ID आणि मोबाईल नंबर व्हेरीफाय झाला. त्याच्यानंतर तुमचं अकाउंट क्रिएट होईल. त्याच्यानंतर एक छोटीशी KYC process आहे ज्याच्यात तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुमचा कॅन्सल चेकचा फोटो अपलोड करायचा आहे. ती KYC process झाली की तुम्ही आज भारतीय बाजारात ज्या काही म्युच्युअल फंड स्कीमच्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या स्कीम्स अवेलेबल आहेत, योजना अवेलेबल आहेत, त्यातल्या कुठल्याही योजनेमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. पूर्णपणे ऑनलाईन आहे, पूर्णपणे ट्रान्सपरंट म्हणजे पारदर्शक प्रोसेस आहे. या पूर्ण प्रक्रियेमध्ये जर तुम्हाला कुठेही मदतीची गरज पडली तर तुम्ही माझ्या या व्हॉट्सॲप नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करू शकता. व्हॉट्सॲप नंबर आहे 9757309269. माझं नाव परेश आहे. मी एक NISM certified आणि AMFI registered mutual fund advisor आणि डिस्ट्रीब्युटर आहे. मी तुम्हाला नक्कीच तुमच्या KYC प्रक्रियेमध्ये मदत करेन आणि तुमच्यासाठी कुठल्या चांगल्या म्युच्युअल फंड योजना आहेत तुमच्या जोखमीच्या क्षमतेनुसार म्हणा किंवा गुंतवणूक कालावधीनुसार मी तुम्हाला नक्कीच सांगू शकेन. तर हा व्हिडिओ होता ज्येष्ठ नागरिकांसाठी. आशा आहे की मी तुम्हाला सोप्या शब्दात थोडीफार तरी माहिती देऊ शकलो की तुम्ही तुमचे हार्ड अर्न मनी म्हणजे तुम्ही एवढा कष्टाने पैसा कमावलेला आहे तो कुठे चांगल्या रीतीने गुंतवावा, कसा गुंतवावा याविषयी मी तुम्हाला एक थोडी एक बेसिक माहिती तरी देऊ शकलो अशी माझी आशा आहे. पाहत राहा हा चॅनल. यापुढे आपण अजूनही असेच बरेच काही व्हिडिओ बनवू जे तुम्हाला सोप्या शब्दात म्युच्युअल फंडांच्या गुंतवणुकीविषयी माहिती देतील. धन्यवाद.